नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व परीक्षांसाठी आवश्यक असा महत्त्वाचा घटक मराठी या विषयातील लिंग हा घटक आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. या टॉपिक बरोबर आपण त्यावर आधारित काही उदाहरणंसुद्धा घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न, प्रत्येक शब्द आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. व्हिडिओला सुरुवात करतोय, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण ज्ञान दिल्याने वाढते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा आता लिंग म्हणजे काय, आपण पहिल्यांदा लिंगची व्याख्या बघूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल. लिंग म्हणजेच नामाच्या रूपावरून ते नाम स्त्री जातीचे आहे की पुरुष जातीचे आहे की दोन्हीपैकी कोणत्या जातीचे नाही असे ज्यावरून कळते त्याला आपण काय म्हणतो, लिंग असे म्हणतो. हे झालं लिंगची व्याख्या. आता लिंगाचे प्रकार आहेत. मग लिंगाचे तीन प्रकार आहेत. पहिला आहे पुल्लिंग, दुसरा आहे स्त्रीलिंग आणि तिसरा आहे नपुसकलिंग. आपण प्रत्येक प्रकार व्याख्येसह उदाहरण बघणार आहोत. बघा पुल्लिंग. पुल्लिंग म्हणजेच पुल्लिंगी शब्द म्हणजेच पुरुष जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला पुल्लिंगी शब्द असे म्हणतात. तो या सर्वनामाने पुल्लिंगी शब्दाचा उल्लेख होता होतो. आपण उदाहरण बघायचं झालं तर बघा, तो मुलगा, तो मुलगा, तो पोपट, तो पोपट, तो वाघ, या पद्धतीनं. बाकीचे पण उदाहरण आपण घेणार आहोत. हे झालं पुल्लिंगी. आता दुसरा प्रकार आहे स्त्रीलिंग. स्त्री जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला स्त्रीलिंग असे म्हणतात, स्त्रीलिंग असे म्हणतात. आता स्त्रीलिंग हा शब्द जसा पुल्लिंग तो म्हणून वापरला जातो, तो या शब्दाने वापरला जातो, तसंच ती या सर्वनामाने स्त्रीलिंग शब्दाचा बोध होतो. आपण उदाहरण बघायचं झालं तर बघा, ती मुलगी, ती मुलगी, ती बहीण, ती बहीण, ती गाय, ती गाय, ती वीज. विजेला सुद्धा आपण काय म्हणतो, ती वीज. वीज सुद्धा काय आहे, स्त्रीलिंग आहे. ती वीज, ती वाघीण, ती वाघीण, या पद्धतीनं हा झाला स्त्रीलिंग झालं. आता तिसरा प्रकार आहे नपुसकलिंग. त्याची व्याख्या बघूया आपण.
नपुसकलिंग म्हणजेच ज्या नामावरून स्त्री किंवा पुरुष यापैकी कोणत्याच जातीचा बोध होत नाही त्याला नपुसकलिंगी शब्द म्हणतात. उदाहरण बघायचं झालं तर बघा, नपुसकलिंग शब्दाचा बोध ते या शब्दाने होतो, म्हणजे ते हा शब्द नपुसकलिंग शब्दांसाठी वापरला जातो. ते मूल, उदाहरण ते मूल, ते फूल, ते फूल, ते कोकरू, ते कोकरू आणि ते पुस्तक, हे झाले नपुसकलिंगी शब्द. बघा आता आपण लिंग म्हणजे काय, लिंगाचे तीन प्रकार, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग, त्यांच्या व्याख्या आणि काही उदाहरणं बघितलेले आहेत. आता आपण पुल्लिंगचं स्त्रीलिंगमध्ये कसं रूपांतर करायचं त्याची उदाहरणं बघूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल. बघा पुल्लिंग आणि हे स्त्रीलिंग. आता बालक, तो बालक आणि मग त्याचं स्त्रीलिंगमध्ये काय येणार आहे, ती बालिका. तो बालक, ती बालिका. तो नातू, ती नात. ती तो चुलता, ती चुलती. तो मेहुणा, ती मेहुणी, मेहुणी. तो बैल, ती गाय. तो एडका, ती मेंढी. एडकाचं स्त्रीलिंग आहे मेंढी. तो उंट, ती सांडणी. आपल्याला परीक्षेला प्रश्न येतो की उंटाचं स्त्रीलिंग रूप कोणतं, मग उंटला काय आहे, सांडणी. तो कोल्हा, ती कोल्हीण, ती कोल्हीण. तो चिमणा, ती चिमणी, ती चिमणी. तो दास, ती दासी. याच पद्धतीनं तो कवी, ती कवयित्री. हा कवयित्री योग्य आहे. राजपुत्र, राजपुत्री, राजपुत्री. कोळी, तो कोळी, ती कोळीण. तो माळी, ती माळीण. तो कुंभार, ती कुंभारीण. तो शुक, ती सारिका.
तो विळा, ती विळी. तो पोरगा, ती पोरगी. तो पुतण्या, ती पुतणी. तो वर, ती वधू. तो विधूर, ती विधवा. तो तरुण, ती तरुणी. तो नर, ती नारी येऊ शकतं. नर, नारी किंवा इथे मादी सुद्धा येऊ शकतं. नट, तो नट, ती नटी. तो गवळी, ती गवळण. तो मालक, ती मालकीन. तो शेजारी, ती शेजारीन. तो बोकड, ती शेळी. तो कुत्रा, ती कुत्री. वाघ, वाघीण. तो युवक, ती युवती, ती युवती. पिता, माता. तो सासरा, ती सासू. श्रीमान, श्रीमती. विद्वान, विदुषी. देव, देवी. लेखक, लेखिका. धोबी, धोबीन. तो पाटील, ती पाटलीन. तो मास्तर, ती मास्तरीन. तो बेडूक, ती बेडकी. तो कोकिळ, ती कोकिळा. तो मेंढा, ती मेंढी. तो घोडा, ती घोडी. तो मोर, ती लांडोर. तो लोटा, ती लोटी. तो सिंह, ती सिंहीण. तो खोंड, ती कालवड. तो कावळा, ती कावळी. तो दोर, ती दोरी. आजोबा, आजी. कोंबडा, कोंबडी. पुत्र, कन्या. पणजोबा, पणजी.
पती पत्नी, महोदय महोदया, सोनार सोनारीन, नर्तक नर्तिका, तेली तेलीन, सुतार सुतारीन, गोप गोपी, रेडा म्हैस, बोका मांजर किंवा भाटी येऊ शकतं. भाटी, महिषा महिषा म्हैस, पोपट मैना, हंस हंसी, राघू मैना, दांडा दांडी. बघा, या पद्धतीने आपण स्त्रीलिंग आणि पुल्लिंग याची काही उदाहरणं सोडवून घेतलेली आहेत. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लिंग या घटकावरील काही प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सोडून घेणार आहोत. Like, share, subscribe. Video कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.